सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या पूर्वजांचा आदर कसा करावा आणि त्यांना शांती कशी मिळवावी. सुरुवात होते भगीरथ राजापासून, ज्याने कठोर तपस्या करून गंगा पृथ्वीवर आणली. आज आपण पाहणार आहोत ही कथा आणि पितृपक्षाचा महत्त्व. ही कथा आपल्याला शिकवते पूर्वजांचा आदर, तपस्या आणि कर्तव्य पालन किती महत्त्वाचे आहेत. चला पाहूया ही पौराणिक परंपरा कशी आपल्या जीवनाशी जोडलेली आहे. गंगा, भगीरथ राजा आणि पितृपक्ष, तीन शब्द पण हजारो वर्षाची पौराणिक परंपरा. ही कथा कुठं आपल्याला पाहायला मिळते? भागवत पुराण, विष्णू पुराण आणि महाभारत ह्या पौराणिक ग्रंथामध्ये आपल्याला ही कथा मिळते. ही छोटी कथा आहे. छोटी कथा मी थोडक्यात सांगते. खूप जुना काळ, एका सौरवंशी राज्यामध्ये भगीरथ राजा नावाचा एक धर्मपरायण राजा होता. तो अत्यंत भक्तिसंपन्न आणि नीतिमान होता, परंतु त्याच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत नव्हती. भगीरथ राजाने ठरवले पूर्वजाच्या आत्म्याला शांती मिळवावी आणि त्यांनी स्वर्गातून गंगा नदी पृथ्वीवर आणण्याचा निर्णय घेतला. हे काम सोपे नव्हते. गंगा अत्यंत पवित्र नदी होती. तिचा प्रवाह स्वर्गाशी जोडलेला होता. पण भगीरथ राजाने हार मानली नाही. त्याने कठोर तपस्या केली, उपवास केले, भगवंताची प्रार्थना केली आणि शेवटी गंगा पृथ्वीवर आली. गंगेचा प्रवाह महादेवाने आपल्या जटेमध्ये सामावून घेतलेला, त्याच्यामुळं गंगा पृथ्वीवर आली. गंगेच्या जलाने त्याच्या पूर्वजांना शांती मिळाली आणि भगीरथ राजाचे नाव पवित्रतेचे प्रतीक बनले. मी ते थोडक्यात सांगितलेली आहे. ती कथा विस्तारित जर सांगायची तर थोडासा व्हिडिओ मोठा होतो, म्हणून मी थोडक्यात सांगितलेली आहे. याच कथेने जन्म दिला पितृपक्षाला. भाद्रपद शुक्ल पक्षातील 15 दिवस आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी. या काळात आपण गंगेच्या पवित्र जलाचा वापर करून तर्पण करतो, अन्नदान करतो, फुले अर्पण करतो, पूर्वजांचा आदर करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवन समृद्ध करतो. भगीरथ राजा, गंगा, पितृपक्षाची कथा आपल्याला शिकवते पूर्वजांचा आदर, तपस्या, कर्तव्यपालन ही जीवनात शांती आणि समृद्धी आणतात. चला या पवित्र परंपरेचा सन्मान करू आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करू. ही कथा आपल्याला शिकवते दृढ निश्चय, कर्तव्यपालनाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. ह्या भगीरथ राजाच्या प्रयत्नामुळे भगीरथ प्रयत्नसुद्धा हे नाव मिळालेलं आहे. तर एखाद्या व्यक्ती जर जास्त प्रयत्न केला तर आपण म्हणतो भगीरथ प्रयत्न चाललेत बाबा.
भगीरथ राजाच्या प्रयत्नामुळे गंगेचा प्रभाव जमिनीवर आला. म्हणजेच गंगा ही भागीरथाच्या कठोर प्रयत्न आणि तपस्येची फलश्रुती आहे. म्हणूनच गंगेला भागीरथी नावसुद्धा प्राप्त झालेलं आहे. भगीरथ राजाच्या प्रयत्नामुळे गंगेला भागीरथी हे नावसुद्धा मिळालेलं आहे. ही नदी पवित्र आणि मोक्षाचं प्रतीक तर आहेच आहे. तिच्या जलाने पितृसंतुष्ट म्हणजे पितृसंतुष्ट होतात, तर्पण, पापमुक्ती शक्य होते. भगीरथ राजाच्या कथेमुळे पितृपक्षाची परंपरा साकारली गेलेली आहे. भगीरथ राजा केवळ राजा नाही तर महानायक आहे, ज्याने आपल्या पूर्वजांचा आदर राखला, गंगेचा प्रभाव पृथ्वीवर आणला आणि पितृपक्षाची पवित्र परंपरा निर्माण केली. त्याची कथा आजही धर्म, तपस्या आणि निष्ठेचा आदर्श आहे. हे तर्पण मी आपल्या पूर्वजांना समर्पित करते. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो. भगीरथ राजासारख्या महानायकाच्या तपस्या आणि धैर्याच्या प्रेरणेने मी हे पवित्र कर्तव्य पार पाडत आहे. जसे भगीरथ राजाने गंगेच्या प्रवाहाला पृथ्वीवर आणले, तसेच आपण या तर्पणाने आपल्या पूर्वजांचे स्मरण करावं. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि ऐक्य राहो. ही परंपरा आपल्याला शिकवते निष्ठा, भक्ती, कर्तव्यपालन जीवनामध्ये शांती, आध्यात्मिक उन्नती घडवते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.